सांगली जिल्ह्यातील विटा येथील जुना वासुबे रस्त्यावर असणाऱ्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील या भांड्याच्या दुकानाला अचानक भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली आहे. या भीषण आगीत होरपळून 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खळबळजनक घटनेमुळं विटा शहर अक्षरशः हादरून गेले आहे. विष्णू पांडुरंग जोशी, त्यांच्या पत्नी सुनंदा विष्णू जोशी, मुलगी प्रियंका योगेश इंगळे, नात सृष्टी योगेश इंगळे या चौघांचा आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. तर या आगीत मुलगा सूरज विष्णू जखमी आणि नातेवाईक असणारे कमलाकांत सिद्धाराम भोसले तासगाव हे दोघे जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विटा येथील सावरकर नगर येथील जय हनुमान स्टील दुकानाचे मालक विष्णू पांडुरंग जोशी यांचे सुपुत्र मनीष जोशी यांचा पुढच्या आठवड्यातील 16 नोव्हेंबर रोजी लग्न असल्यामुळं घरात लग्नाची तयारी होती. अशातच आज जय हनुमान स्टील या दुकानाला अचानक आग लागली. बघता बघता या आगीने रौद्र रूप धारण केले. यावेळी या इमारतीत राहणारे विष्णू जोशी यांचे कुटुंब या आगीत अडकून बसले. यानंतर तातडीनं अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आलं. नागरिकांच्या मदतीनं आग विझवण्याचा आणि अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. आमदार सुहास बाबर आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी देखील घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यासाठी यंत्रणा लावली. यावेळी आसपासच्या भागातून 6 ते 7 अग्निशमन विभागाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू झाला. तर दुसरीकडे या इमारतीत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू झाले. यावेळी अग्निशमन विभागाच्या गाडीतील शिडीच्या सहाय्यानं इमारतीची खिडकी आणि भिंत फोडून लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तरीही या दुर्घटनेत 4 जणांचा होरपळून मृत्यू झाल्यानं विटा शहर हादरून गेलं आहे. तर या आगीत जय हनुमान स्टील हे दुकान जळून खाक झालं आहे. दरम्यान ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या टीमसह पोलीस प्रशासन, रुग्णवाहिका चालकांसह नागरिकांनी बचाव कार्यासाठी मोठी ताकद लावली होती. परंतु ही आग नक्की कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झाले नाही. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. TV next मराठीसाठी मिरज प्रतिनिधी जमीर रहमतपुरे.